माझ्या समाजाला सांग की मी खूपच त्रास सहन करून हा काफिला इथपर्यंत आणला आहे. हा काफिला पुढे नेता येत नसेल तरच तिथेच ठेवा, पण हा काफिला मागे जाता कामा नये. हाच माझा संदेश आहे. buddha धम्म हा जगातील सर्वात मोठा धर्म आहे, कारण तो केवळ एक धर्म नसून एक महान सामाजिक सिद्धांत आहे. buddha धम्म हा जगातील सर्वात मोठा धर्म आहे, कारण तो केवळ एक धर्म नसून एक महान सामाजिक सिद्धांत आहे. मी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना देव मानणार नाही आणि पूजा करणार नाही. मी गौरी, गणपती यांना मानणार नाही. buddha हा विष्णूचा अवतार हा खोटा प्रचार आहे. या जगात देव नाही, आत्मा नाही. मी कर्मकांड करणार नाही, श्राद्ध घालणार नाही. बुद्धांच्या अष्टांगिक मार्गाचे आचरण करा. दशपारमिता पंचशीलचं पालन करा. विज्ञानवादी व्हा, विवेकवादी व्हा.
लोकशाहीमध्ये भक्ती ही लोकशाहीसाठी घातक आहे. जागृत मतदारच लोकशाही टिकवू शकतात. buddha हे लोकशाहीचे जनक आहेत.
बुद्धांनाच शेंदूर फासून देव बनवून धर्माचा बाजार मांडला आहे. असंख्य बौद्ध विहार हे मंदिर झाले आहेत. सम्राट अशोक यांनी बांधलेले बौद्ध स्तूप आहेत.
म्हणाले होते की माझ्या समाजाला जाऊन सांग की मी हा जो काफिला आणलेला आहे तो माझ्या विरोधकांशी दोन हात करून लढाई लढून झगडा करून आणलेला आहे. हा काफिला जर माझ्या समाजाला पुढे नेता येत नसेल तर हा काफिला तिथेच ठेवा, परंतु काहीही झाले तरी कोणत्याही परिस्थितीमध्ये हा काफिला मागे जाता कामा नये. हा काफिला मागे गेला तुम्ही पुन्हा एकदा गुलाम व्हाल आणि जर तुम्ही पुन्हा एकदा गुलाम झालात तर पुन्हा कोणताही आंबेडकर तुम्हाला वाचवायला येणार नाही. babasaheb ambedkar यांनी डोळ्यामध्ये अश्रू आणून भावनावश होऊन नानकचंद रत्तू यांना हे सांगितले होते आणि नानकचंद रत्तू यांनी त्यांच्या भाषणामध्ये वेळोवेळी babasaheb ambedkar यांचा संदेश दिला होता. मित्रांनो, डॉक्टर babasaheb ambedkar यांचे जर आपण खरंच अनुयायी असो आहोत तर बाबासाहेबांची चळवळीसाठी आपण कार्य केले पाहिजे, बाबासाहेबांच्या विचारांचे आपण आचरण केले पाहिजे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha, डॉक्टर babasaheb ambedkar आणि सम्राट अशोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तर आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने पाहून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारात सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.